धोकादायक बसेसमध्ये प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. सरकारने महिलांना तिकीट दरात सवलत दिल्याने एसटीला प्रवाशांची प्रचंड गर्दी दिसून येते. मात्र अशीच एक बस छत्रपती संभाजीनगरच्या सिडको बसस्थानकातून सर्रासपणे प्रवासी वाहतूक करत आहे.
प्रवास करताना कधी काय होईल हे सांगता येत नाही. भंगार झालेल्या बसेस रस्त्यावर बिनदिक्कतपणे धावतात. हा प्रवाशांच्या जीवाशी खेळ खेळण्याचा गंभीर प्रकार आहे. या प्रकाराकडे परिवहन विभागाचे विभागीय नियंत्रण अधिकारी पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. सिडको बस स्थानकातून छत्रपती संभाजीनगर ते गेवराई बीड या एसटी बसची मागची बाजू पूर्णपणे नादुरुस्त असताना देखील ही बस रस्त्यावर उतरवली जाते. बसची मागील बाजूचा पत्रा पूर्णपणे निखळून लोखंडी रॉड उघडे पडलेत. भंगार अवस्था असलेल्या बसमध्ये प्रवाशांची मोठी गर्दी होती. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या छत्रपती संभाजीनगर बस आगारातील बहुतांश बसेसची दयनीय अवस्था झाली आहे. या बसेस भंगारमध्ये टाकण्याच्या लायकीच्या असतानाही रस्त्यावरून धावतायत. भंगार बसमधून प्रवाशांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. बहुजन हिताय बहुजन सुखाय हे ब्रीदवाक्य घेऊन प्रवाशांच्या पसंतीस उतरलेल्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अनेक बसगाड्या अत्यंत जीर्ण अवस्थेत रस्त्यावर धावतायत. एसटी महामंडळाने या समस्येचं निराकरण करण्यासाठी उर्वरित उपाययोजना कराव्या अशी मागणी प्रवाशांमधून केल्या जाते.